नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. तर आम्ही सगळेजण निघालो birthday सेलिब्रेट करायला.
बघ.
कुणीकडं तर आम्ही अलीबागला birthday सेलिब्रेट करायला निघालो.
सगळे दिसतात का?
तर 3 तासाचा प्रवास केला आमच्या गावापासून आणि आम्ही अलीबागला आलो.
व्हेजवाल्यांचं वेगळं आहे.
आणि नंतर मग आलो आम्ही 3 वाजता. आल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते रेस्ट हाऊस गव्हर्मेंटचं होतं.
उन्हात काय दिसतच नाही.
त्यामुळं आम्हाला एवढं छान वाटलं, खूप प्रशस्त होतं आणि अगदी समुद्राच्या जवळच होतं ते रेस्ट हाऊस गव्हर्मेंटचं अलिबागचं. त्यामुळे आम्हाला एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं खूप. आम्हाला रूममधून समुद्र सतत दिसत होता. त्यामुळं आम्ही हा अनुभव आमच्यासाठी पहिल्यांदाच होता की समुद्रकिनारे राहण्याचा, खाण्याचा आनंद घेण्यासाठी खूपच छान वाटत होतं सगळ्यांना.
वा,
आणि खूप बहिणीचा birthday होता, त्यामुळे तिची इच्छा होती की माहेरच्या माणसांसोबत एकदा तरी birthday सेलिब्रेट करावा, म्हणून ती सगळ्यांना घेऊन आली होती अलिबागला.
रितिकाचा घेते. सोन.
तर हे बघा, हे गव्हर्मेंट रेस्ट हाऊस आहे आणि तिथे जवळ समुद्र आहे. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. खूप छान समुद्र दिसतो आणि बरेच पर्यटक आलेले असतात तिथं अलिबागचा आस्वाद घेण्यासाठी, खाण्याचा, पिण्याचा आणि सगळ्याच गोष्टीचा, फिरण्याचा. खूपच छान आहे. संध्याकाळचं खूप वातावरण छान दिसतं आणि जेवढं संध्याकाळचं छान दिसतं तेवढंच दुपारचं ऊन असतं तरी पण निसर्ग सौंदर्य तरी पण खूप छान दिसतं. आणि सकाळचं तर अप्रतिम सौंदर्य असतं, खूपच भारी असतं. त्यातले काही थोडे व्हिडिओ आहेत ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकीन तुम्हाला दाखवून बघण्यासाठी. तर हे बघा, आम्ही दुपारी आल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवणामध्ये तिथंच ते जेवण करतात.
पिंट्या, तुझा घेऊ का?
आम्हाला नॉनव्हेज पाहिजे होतं आणि व्हेजवाले पण होते आमच्याकडे, त्यामुळे व्हेज
घेऊ का तुझा? व्हिडिओ घेऊ का?
मनाने खूप श्रीमंत आहोत, त्यामुळे आपल्या टाळ्यांच्या माध्यमातून शुभेच्छा आणि आशीर्वाद आपण नक्कीच देणार आहोत.
नॉनव्हेज
तुम्ही लाभेशला विनंती करतोय की लाभेश, दीपा मॅडम प्लीज स्टेजवरती यायचं आहे आणि लाभेश, दीपा मॅडमसाठी आपल्या बीच शोच्या माध्यमातून एक सदिच्छा शुभेच्छा एक सुंदर असं गाणे साथ द्यायची आहे आणि सगळ्यांनी जर टाळ्यांची साथ द्यायची आहे. तुमची फॅमिली आहे का? Family members, family members.
शुभेच्छा.
कोई जब तक की वो दूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, गल्लन सकली सोन्याची, ही पोरी कोणाची? गल्लन साखली सोन्याची, ही पोरी कोणाची? आईस निकाली वापस निकाला, ही गोरी गोरी कोणाची?
संध्याकाळचा वारा तर इतका थंड सुटला होता, आम्ही खूप मजा केली.
हात धरून चाला.
नंतर परत घरी जाताना गार वारा होता, थंडी होती, त्यामुळे आम्ही चहा घेतला आणि कोणाला काय, कोणी वडापाव खाल्ला, कोणी पाणीपुरी खाल्ली.
राहा पटकन.
पण पाणीपुरी हे सगळं मीच खाल्लेलं आहे.
असू दे, मी एक साईडनी काढते बरोबर ते.
पाणीपुरी आणि वडापाव बाकीच्यांनी चहाच घेतलेला आहे.
दे पर्स पटकन. दे पर्स.
आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये पण शनिवार होता, त्यामुळे व्हेजवाले बरेच होते आणि थोडेच नॉनव्हेज खाणारे होते, त्यांच्यासाठी परत पापलेट वगैरे होतं, फिशच होतं.
पर्स दे. अरे पर्स माझ्याकडे दे, व्हिडिओ चालू आहे ते.
आणि दुसऱ्या दिवशी पण फिश होतं आणि परत व्हेजवाले पण होते, बिझी होते व्हेजवाले, ते खात नाहीत अजिबात नॉनव्हेज, त्यामुळे त्यांच्यासाठी व्हेजच होतं. संध्याकाळचा फुल व्ह्यू छान होतं. परत जेवल्यानंतर आम्ही 10-11 वाजता परत तिथं समुद्राच्या जवळ असं एक चालण्यासाठी आहे प्लेन जागा अशी, तिथं आम्ही चालत होतो. बसण्यासाठी पण जागा आहे, तिथं बसलेलो होतो. खूप कपल्स आले होते, खूप कॉलेजची मुलं होते. रात्रीचे परत चालत चालत ना ते आस्वाद करत होते.
माझा काढलाय का एक व्हिडिओ?
परत पहाटेचं उठून बघितलं तरी सुद्धा बरेच लोक समुद्रकिनारी आस्वाद घेत होते.
चालत.
आणि समुद्रामध्ये एक किल्ला पण आहे. तिथलं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे की तो संध्याकाळच्या टायमाला आम्ही गेलो तर अजिबात पाणी नव्हतं. आम्ही चालत चालत किल्ल्याजवळ चाललो होतो आणि संध्याकाळी परत आलो ना आम्ही, सगळं फिरून वगैरे आलो ना, तेव्हा ना तिथं पाणी ना पूर्ण पाणी ते ह्याच्याजवळ आलं होतं. आम्ही जिथं राहत होतो ना रेस्ट हाऊसजवळ, त्याच्या खाली त्या बांधाच्या खाली पाणी आलं होतं समुद्राचं. आणि परत सकाळी थोडंसं मागं गेलं होतं.
माझा काढलाय ना मग कीर्तीचा पाण्यात.
सकाळचं पाणी खूप वाढलं होतं, संध्याकाळचं रात्रीचं पाणी त्याच्यापेक्षा जास्त होतं.
तुझा काढायचा का व्हिडिओ?
आणि जसं जसं दुपार होत गेली तसं तसं पाणी कमी होत गेलेलं आहे.
काय करायचं मग?
खूप छान दिसतं. माझी मम्मी दिसते बघा तुम्हाला.